मूलभूत नागरी सुविधांच्या अभावामुळे नागरिकांचा जिल्हा परिषद मतदानावर बहिष्कार. 200 ते 250 घरातील 1000 लोकांनी आज मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या बुधगाव गटातील माधवनगर येथील विस्तारित अष्टविनायक कॉलनीमध्ये रस्ते, पाणी, स्वच्छता यासारख्या नागरी सुविधा मिळत नसल्याच्या निषेधार्थ या परिसरातील नागरिकांनी शनिवारी झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी आज मतदान होते. बुधगाव जिल्हा परिषद गटातील माधवनगर ग्रामपंचायतीमधील संजय इंडस्ट्रीजच्या बाजूला असलेल्या अष्टविनायक कॉलनीमध्ये सुमारे 250 कुटुंब राहतात. गेली 25 वर्षे या परिसरामध्ये मूलभूत नागरी सुविधांचा अभाव आहे. या ठिकाणी अद्यापही चांगले रस्ते, गटारी झालेल्या नाहीत. कचरा उचलण्यासाठी घंटागाडी महिन्यामधून कधीतरी येते. त्यामुळे या भागात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. गटारी बांधल्या नसल्यामुळे सांडपाणी वाहताना इतरत्र जाताना दिसून येत आहे. त्यातूनच पिण्याच्या पाण्याचे नळ गेलेले असून ते लोक पाणी पितात. त्यामुळे या ठिकाणी प्रचंड दलदल झालेली आहे. यामध्ये घोणससारखे विषारी साप फिरत असताना वारंवार नागरिकांच्या नजरेस पडलेले आहेत. याच ठिकाणी अंगणवाडीही भरते. परिसरातील नागरिक मनावर दगड ठेवून आपली मुले तेथे पाठवतात. गावापासून थोड्या अंतरावर असलेल्या या परिसरामध्ये वीज गेल्यानंतर अनेक वेळा हा परिसर संपूर्ण अंधारमय होतो. प्रत्येक ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा आणि लोकसभा या निवडणुकीमध्ये सर्वपक्षीय उमेदवार येतात आणि आश्वासन देऊन निघून जातात. परंतु अद्याप कोणत्याही पक्षाने अथवा नेत्याने या परिसरातील नागरिकांना सुविधा दिलेल्या नाहीत. गावालगत असलेल्या या उपनगरामध्ये नागरी सुविधेच्या अभावी येथील नागरिक त्रस्त झालेले आहेत. वारंवार मागणी करून देखील राजकीय पक्ष आणि नेते या नागरिकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करतात. म्हणून येथील नागरिकांनी शनिवारी झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला आहे.
सौ वैशाली राजाराम गोंधळी, राहणार अष्टविनायक कॉलनी, माधवनगर. आम्ही असा म्हणजे प्रश्न आहे की आमच्या कॉलनीतल्या सर्व नागरिकांनी, महिलांनी, म्हणजे पूर्ण आमच्या कॉलनीनं असा ठराव केला की मतदान करायचं नाही आहे यावेळी आणि मतदानावर बहिष्कार आम्ही टाकलेला आहे. त्याचं कारण आहे की आमच्या कॉलनीमध्ये काही सुविधा नाही आहेत, रस्ता व्यवस्थित नाही आहे, परत गटारी व्यवस्थित नाही आहेत, लाईटचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आता तुम्ही ज्या व्हिडिओ जे घेतले त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतेच आम्ही काय खोटं बोलते की खरं बोलते कळते. पण आम्ही जे उमेदवार निवडून दिले त्यांनी इथं येऊन आमची म्हणजे चौकशी करायला पाहिजे होती, आमचे प्रश्न विचारायला पाहिजे, समस्या जरा ऐकायला पाहिजे होत्या. एकदा त्यांनी निवडून गेले की तिकडेच जातात, परत आमच्याकडे कोणी फिरकत नाही. 10 वेळा जरी फोन केला तर त्यांनी उचलत नाहीत. आता आमचे सरपंच अंजू तोरो म्हणून आहेत, त्यांना सुद्धा आम्ही किती वेळा तरी आम्ही सांगितलं, आम्ही संपर्क केला, त्यांना फोन केले, पण त्यांनी येऊन इथं काय आमच्या इकडे प्रत्यक्ष काही लक्ष देत नाहीत, काही नाहीत. फोन केले तर उचलत नाहीत. मग आता आम्ही त्यांना निवडून दिले, हे आम्ही त्यांच्या आमच्या विश्वासावर आम्ही त्यांना निवडून दिले, त्यांनी पण आमचा विश्वास संपादन करायला पाहिजे, पण ते तसं काही करत नाहीत. आता आमच्या कॉलनीमध्येच निवडून आलेले संगीता पवार आमचे वार्ड 5 नंबर वार्डमध्ये आलेल्या सदस्य आहेत, तर त्यांनी सुद्धा आमच्या इथे येऊन आम्हाला त्यांनी प्रश्न विचारायला पाहिजे, समस्या सोडवायला पाहिजेत. पण तसं काय खड्डे आता डिसेंबर मध्ये खड्डे पडलेले आहेत.
खड्डे कधी पडले? मग 2 महिने झाले तरी अजून ते गटारी पूर्ण नाही.
हा. नाही आहेत, काही नाही आहे. हा असाच परिणाम आहे सगळा. आता काय काय ठिकाणी गटारी केल्या, पण हे आता आता जे खड्डे काढलेत तसे खड्डे काढलेले आहेत. परत काय काय ठिकाणी त्यांनी चेंबर केलेत, चेंबर केले त्याच्यावर झाकण नाही. मग आता एखादं मुलं आता लहान अंगणवाडी आमच्या शेजारी इथं पलीकडच्या साईडलाच आहे, लहान मुलं जाताना असं वाकून बघायला गेले, पडले सुद्धा त्याच्यामध्ये मुलं काय काय. मग आता हे आम्ही प्रत्येक वेळी त्यांना सांगत बसणं पण योग्य नाही, तरी पण आम्ही त्यांना सांगतो की बाबा असं असं हा परिणाम, तुम्ही जरा येऊन बघा, पण हे काय आमच्याकडे लक्ष देत नाहीत. मग आता आमच्या मूलभूत सुविधा जर ह्यांनी आमच्या व्यवस्थित पार करत नसतील तर असल्या सदस्यांना आम्ही देऊन काय उपयोग आहे सांगा? काय आमचं काय चुकत असलं तर मी चुकते म्हणून सांगा तसं, पण आम्ही जो सगळ्यांनी निर्णय घेतलाय म्हणजे प्रत्येकाने आपला स्वतःचा निर्णय आहे, पण पूर्ण अष्टविनायक कॉलनीनं कुणावरही दबाव न दिला आम्ही दिलेला नाहीये. प्रत्येकाचं स्वतःचं म्हणणं आहे की आम्ही मतदान करणार नाही, याच्यासाठी आम्ही बहिष्कार केलेला आहे मतदानावर.
पण मतदान करणं हे लोकशाहीचं कर्तव्य आहे म्हणून तरी करायचं.
लोकशाहीचं आहे कर्तव्य, प्रत्येकाला लोकशाही आहे, बरोबरच आहे की 25 वर्ष झालं आम्ही हे सहन करतोय. प्रत्येक वेळेला आम्ही मत देतो, विश्वास ठेवतो, बाबा आम्ही तुमचं मतदान उद्या आम्ही करून देतो, आम्ही तुमची कामं करून देतो असा आम्ही प्रत्येक वेळेला विश्वास ठेवत आलोय. आता आम्ही इथं राहायला आल्यापासून 25 वर्ष झाली इथं राहतोय आम्ही. आता ह्या कालावधीमध्ये निदान 5-5 वर्षाचे 5 तरी हे झाल्या, निवडणुका झाल्या, पण जिथल्या तिथं आहे तिथं सगळं आमचं काम असंच आहे. मग आम्ही आता या वेळेला ठरवलं की आम्ही कुणाचा विश्वास ठेवत नाही. आमचा तुम्ही विश्वासघात केल्यासारखं केलंय, त्यामुळे आम्ही प्रत्येकाने सगळ्यांच्या तुम्ही दारामध्ये जाऊन बघितलं तर प्रत्येकाच्या इथं काही काही प्रॉब्लेम चालूच आहे. त्यामुळे प्रत्येकानं स्वतः निर्णय घेतला की आम्ही मतदान करणार नाही, पुढच्या पुढे बघूया काय होईल ते बघू.
अंगणवाडी आहे. मी उषा पांडुरंग कांबळे. इथं रस्ते व्यवस्थित नाहीत, अंगणवाडी जवळच आहे, शोष खड्डेच असल्यामुळं मुलांना जायला अंगणवाडीत रस्ता व्यवस्थित नाही. आणखीन साप वगैरे फिरतात, तिथं दलदल भरपूर आहे अंगणवाडी जवळ. त्या मुलांना सुद्धा सापांची भीती आहे. साप, घोणस, नाग आहेत, परत मच्छर पण आहेत. शोष खड्ड्यातून जंतू सुद्धा बाहेर येतात, त्यामुळं लहान मुलांना आजारी पडतात. आणखीन रस्ते व्यवस्थित नसल्यामुळं माणसांना येण्या जाण्याची पण व्यवस्थित सुविधा नाही. तर म्हातारी माणसं वगैरे काठी टेकत जाताना सुद्धा ते पडलेले आहेत. लहान मुलं सुद्धा पडतात. शोष खड्डे असल्यामुळं तिथं सुद्धा आता खड्डे काढून ठेवले आहेत, तिथनं सुद्धा येता जाता माणसं पोरं पडतात, गाड्या सुद्धा स्लिप होत्यात. आणखीन कचरा गाडी येत नसत्या, त्यामुळं मोकाट भरपूर कुत्री येतात ती खरकाटी खाण्यासाठी वगैरे, त्यामुळं कुत्रे मुलांना सुद्धा चावतात, चावलेले सुद्धा आहेत. मग त्या मुलांना इंजेक्शन द्यायला माणसानं कर्ज काढून हे करायचं, इंजेक्शन द्यायचं, ते रेबीजचं इंजेक्शन द्यायचं. मग ते लोकांना इथं परवडत नाही. सगळे इथली माणसं आहेत ते इथं कंपनीतनी कामं करून हातावची पोट आहेत, त्यामुळं सगळे गैरसोय आहे लोकांची पूर्ण. त्यामुळं आम्ही ह्या मताला बहिष्कार केलेला आहे आणि आम्ही स्वतःच निर्णय आहे, ह्याच्यावर कुणाचा आमचा दबाव नाही.
माझं नाव छाया प्रकाश कांबळे. गेली मी 20 ते 25 वर्ष इथं राहते, पण एवढ्या वर्षात म्हणावी एवढी अशी काही सुविधा झाली. एवढे वर्षे आता कॉलनी म्हणजे कॉलनीला एवढ्या वर्ष झाली, पण त्या मानानं इथं तसं काहीच सुविधा नाहीत. पाणी नाही, गटारी नाहीत, रस्ते नाहीत. बऱ्याच वेळा पाणी आलं, एकतर 4-4 दिवसांनी पाणी येते आणि आलं तरी इतकं घाण असते की त्याच्यामध्ये अशा केसासारखे लांबच्या लांब इथभर आळ्या असतात. गाळून प्यावं लागते, उकळून पाणी प्यावं लागते. त्यामुळं लहान मुलांना सारखे आजारी पडतात. सर्वसामान्य लोक कर्ज काढून मुलांना वर्षातून 2-2 वेळा ॲडमिट करावं लागतं. माझ्या घरात माझी नात आहे, तिला वर्षातून 2 वेळा तरी ॲडमिट करावं लागते. सगळ्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळं सगळे MIDCला कामाला जातात. असे काही कोण गव्हर्नमेंट सर्वंट नाही किंवा काय नाही, पण गरज आहे, मुलांना दवाखान्यात नेणे गरज आहे, करावंच लागते. दुसरी गोष्ट, आम्ही हा निर्णय घेण्याचा हे म्हणजे इतक्या वर्ष आम्ही मतदान केलं, सगळं केलं, निवडून दिलं, पण सुविधा काहीच नाही. त्यामुळे सर्व आम्ही सहमत म्हणजे प्रत्येकाने स्वतःच्या इच्छेने मतदानावरती बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे.